स्टेजवर असलेले सर्व मान्यवर, आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. त्याचं कारण असं आहे की येत्या सात तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान करायचं आहे आणि मतदान करत असताना कुणाला करायचं, का करायचं ह्याचा निर्णय घेण्यासाठी, आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, आपल्याला परिस्थिती नेमकी काय आहे करण्यासाठी देशाचे नेते आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आलेले. गेल्या चौदा साली आपण मोदी यांच्या हातामध्ये सत्ता दिली, त्यांनी अनेक आश्वासनं दिली, परंतु त्यांनी एकही आश्वासन पाळलं नाही. त्याच्या त्याला साडेचारशे जागा आपण निवडून दिल्या. पुन्हा चौदा एकोणीस साली पण त्याला आपण निवडून दिलं आणि साडेचारशेच्या पुढे जागा दिल्या. एवढा प्रचंड बहुमत त्याला दिल्यामुळं त्याला वाटलं की देशामध्ये आपण ठीक कुठलेही निर्णय घेतले तरी लोक आपलं ऐकतील, आपल्या मागे येतील, अशा पद्धतीनं त्याने या देशामध्ये कळत न कळत हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केलाय. आपण बघितलं, अनेक लोकांना कारण नसताना ईडी लावली, तुरुंगामध्ये टाकलं, सीबीआय चौकशा केल्या, अनेक लोकांना दमबाजी करतात. अशा पद्धतीनं साधे दोन मुख्यमंत्र्याला सुद्धा ईडी लावली. म्हणजे आत्ताची जी लोकसभा आहे याच्यामध्ये आपल्याला विचारपूर्वक निर्णय घ्यायचा आहे. आपण जर मोदी आणि शहा याला निवडून दिलं तर भविष्य काळामध्ये या देशामध्ये लोकशाही जाऊन हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस पक्षानं आणि पवार साहेब यांनी गेली पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीच्या माध्यमातून या देशामध्ये सर्व घटकासाठी, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सगळे जाती धर्म याला बरोबर घेऊन पंच्याहत्तर वर्ष लोकशाहीच्या माध्यमातून कारभार केला. पण हे मोदी सरकारला लोकशाही मान्य नाही आणि म्हणून येत्या सात तारखेला आपल्याला विचार करायचा आहे. आपल्या या Madha मतदारसंघामध्ये आदरणीय Dhairyashil Mohite Patil यांना उमेदवारी दिलेली आहे, तर त्याला येत्या सात तारखेला आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि लोकशाही वाचवावी अशी आपल्याला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार्टर विमान दिमतीला दिल्यानंतर इंग्रजी वृत्तपत्राला प्रश्न पडला, हु is Jankar? Uttamrao जानकरांना विनंती करतो आपण या ठिकाणी बोलावं.
अखंड मराठा गोरगरिबांचा सावळा विठ्ठल आणि या राज्याचं कणखर नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे नेते आणि विकासप्रिय नेतृत्व अजात शत्रू माननीय विजयदादा, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय काकासाहेबजी साठे, एक तरुण तडफदार आणि तुम्हाला हवा हवासा वाटणारा असा उमेदवार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, बरीचशी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आहेत. त्यामध्ये शिवाजी नाना असतील, कोकाटे साहेब असतील, घाटणेकर असतील, शिवाय महिलामधून <clears throat> ज्यांनी भाषण केलं त्या मिनलताई असतील, सुर्वेताई असतील, अनेक ज्येष्ठ नेते जिल्हाध्यक्ष आहेत, अनेक मंडळी आहेत. परंतु सगळ्यांचा वेळ घेण्यामध्ये, नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही. तुम्हाला काही ना काहीतरी मला ब्रेकिंग द्यायची आहे आणि त्यामुळं मित्रांनो, या पुरोगामी माढ्याला गेल्या निवडणुकीमध्ये माझ्यामुळं डाग लागलेला होता, या माढ्याचा पराभव झाला होता आणि निश्चित त्याचं प्रायश्चित्त म्हणून हाच Madha, हाच पुरोगामी Madha पुन्हा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्यासाठी मी चालू विमानातून उडी टाकलेली आहे. मित्रांनो, निश्चितपणानं ती गेल्या वेळेला झालेली चूक आम्ही असो, मोहिते पाटील असो, ती झालेली चूक होती.
सुरेश चिल्लावर
आणि त्यानंतरच्या काळामध्ये
चिल्लावर आहे की चिल्लावर
मोहिते पाटलाप्रमाणे आमच्याही काय अपेक्षा होत्या राजकारणामध्ये, आमच्याही तालुक्याला न्याय मिळावा, त्याचा स्वाभिमान जागा व्हावा, त्याच्याही विकासाची द्वारं पुन्हा खुली व्हावीत, आमच्याही नेतृत्वाला गती यावी, या भावनेनं उद्देशानं एक लाख सोळा हजार एवढं मताधिक्य देऊन सुद्धा बीडचं पार्सल आणून आमच्या तालुक्यामध्ये ठेवलं.
तंबाखू खायची पंचर झाली बाबा.
आणि मित्रांनो, आमचा दोघांचाही भ्रमनिरास झाला. मी मात्र थेट पवार साहेबांचं पहाटे तीन वाजता घर गाठलं. साहेब, विश्वासघात झालेला आहे आणि मला तुम्हाला तिकीट द्यावं लागतंय. मित्रांनो, पुन्हा गाडी घसरली, थोड्याफार मताने माझा पुन्हा पराभव झाला. परंतु मी लढणारा कार्यकर्ता आहे. मी काय निवडणुकीपुरतं काम करत नाही. चोवीस तास मी सामान्य माणसासाठी, जनतेसाठी धावून जाणारा, संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे.
अल्कोहोल बाहेर.
कोरोनाचा काळ होता. तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये उदाहरण सांगतो. माणूस घरामधून बाहेर निघत नव्हता आणि मी साहेबांना सांगितलं की गोरगरीब जनता घरामध्ये तडफडते, त्याला खायला डाळ नाही, भात नाही, त्याच्या घरामध्ये धान्य नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये साहेब मी धान्य बँक चालू करतोय, एवढा शब्द साहेबांच्या कानामध्ये पडल्यानंतर साहेबांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं, मी उद्याच येतो, त्या धान्य बँकेचं आपण उद्घाटन करूया. आणि मित्रांनो, सुप्रियाताईंच्या कानावरती ही गोष्ट गेली. महाभयानक तो कोरोनाचा काळ होता. साहेबांना तुम्हीच फोन करून सांगा, ते कुणाचंही ऐकत नाहीत, त्यांचं वय आता या कोरोना सोसण्यासारखं नाही. परंतु पवार साहेब थांबले नाहीत. मित्रांनो, त्यांनी थेट वेळापूर गाठलं आणि त्या धान्य बँकेचं उद्घाटन केलं.
पुन्हा पंधरा दिवसानंतर मी दुसऱ्या एका कामाला चर्चा करण्यासाठी गेलो होतो आणि साहेब मला म्हणले, सव्वीस तारखेला तुम्ही दिल्लीमध्ये या, आपल्याला थोडी चर्चा करायची आहे. साहेबांना मी सांगितलं, सव्वीस तारखेला माझ्या मुलाचं साहेब लग्न आहे. कोरोनामध्ये साहेबांना त्रास होऊ नये म्हणून मी साहेबांना मुलाच्या लग्नाचं आमंत्रण दिलं नव्हतं. मित्रांनो, माझ्या मुलाच्या लग्नाला शंभर लोक सुद्धा नव्हते आणि साहेबांना आमंत्रण नसताना सुद्धा कार्यकर्त्यावरती किती प्रेम असावं. साहेब स्वतः आमंत्रण नसताना माझ्या मुलाच्या लग्नाला आले आणि ती जाणीव माझ्या उत्तमराव जानकराच्या हृदयामध्ये आयुष्यभरासाठी कोरली गेली. मित्रांनो, माझ्या घरामध्ये एक साहेबांचा मोठा असा फोटो आहे, त्यावरती लिहिलेला आहे आधार. त्यांनी म्हणजे पाठीमागे एकदा मी एक मोबाईल गेले, ही सर्वसामान्य माणसाच्या मनातली भूमिका ओळखून मी विमानातून उडी टाकली आणि रिक्षा धरून पवार साहेबांच्या घरी गेलो आणि साहेबांना सांगितलं की धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी द्या, उत्तम जानकर प्रामाणिकपणाने त्यांच्या बरोबर राहील. आणि मित्रांनो, आज तुम्हाला मंचावरती मी दिसतोय, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. तुमच्या तालुक्यातली बरीच नेते मंडळी पवार साहेबांच्या खिडकीमधून डोकावायला लागलेली आहेत, पण पवार साहेब हे पवार साहेब आहेत. निश्चितपणाने या तालुक्यामध्ये नवा नेतृत्व उदयाला येईल आणि तुमच्या मना मनामधलाच आमदार होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.